एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण तुम्हाला शाळेची टूर करून दाखवणार आहेत. आपल्याला मराठी शाळा प्रत्येकाला माहिती आहे कशी काय आहे, प्रत्येकाची मराठी शाळा आवडते असते, तशी माझी देखील आहे मराठी शाळा, ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि मराठी शाळेत जर दिवस बघायला गेले तर दिवस खूप मस्त असतात. कॉलेजचे दिवस, हायस्कूलचे दिवस यापेक्षा मराठी शाळेचे दिवस आहे ना खूप भारी असतात. मी तुम्हाला आज मराठी शाळा मी दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे काही ब्लॉग आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर आपण जाऊया आता. हा सगळा मराठी शाळेचा व्ह्यू आहे आपला, आसपासचा परिसर आहे. आणि आता सगळं पाऊस सध्या भरपूर पडतोय. आता आलो आहे आपल्या शाळेजवळ आणि शाळेलगतच आता आपली जी ग्रामपंचायत आहे ती इथे आलेली आहे, म्हणजे शाळेच्या जवळच आलेली आहे. ती आपली ग्रामपंचायत आहे. आणि ही ग्रामपंचायत पहिली जुनी जी इमारत होती ती अंगणवाडी, आपली तिथे वरती अंगणवाडी जी इथे होती ती आता इथे आलेली आहे. तर ती तुम्हाला इमारत दाखवतो. आता सध्या बंद आहे कामकाज, आज संडे असल्यामुळे. पण ही ग्रामपंचायत जी स्थापना आहे ती आपली 1966ला झाली आहे ग्रामपंचायत स्थापना. अतिशय सुंदर अशी ग्रामपंचायत आमच्या गावची आहे. आमच्या गावचं नाव एगाव आहे आणि एगावमध्ये सुंदर अशी ग्रामपंचायत आहे ही. बघा मित्रांनो, मस्त एकदम सुंदर अशी शाळा आपली बनवलेली आहे. इथे ग्राउंड वगैरे, त्याचप्रमाणे इथे छोटीशी बाग अशी सुंदर फुलं देखील बनवलेली आहेत. खूप सुंदर वाटतं एकदम, वातावरण एकदम भारी वाटतं शाळेमध्ये. पहिलं जे आमचं पटांगण होतं इथे फक्त अशी एक ग्राउंडच होतं, त्या ग्राउंडमध्ये काही नव्हतं. इथे आम्ही खो खो वगैरे सगळे खेळ खेळायचो, इथे कबड्डी वगैरे व्हायच्या, इथे खेळायचो. आणि हे जे पूर्ण पटांगण इथून इथून तुम्ही बघताय सगळं, इथून हे सगळं ग्राउंड आहे ना पूर्ण पोरांनी भरलेलं असायचं. आता
आता पाहायला गेलं मित्रांनो तर आपल्या शाळेमधली मुलं खूप कमी झालीत, खूप म्हणजे खूप. म्हणजे कसं जो तो उठतो चांगल्या शिक्षणासाठी बाहेर पाठवतो, सेमी इंग्लिश वगैरे या ठिकाणी असं पाठवतो. आणि दुर्दैव आहे, असं होता कामा नये. आपली शाळा टिकली पाहिजे, याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. आपली शाळेत मुलं आली पाहिजेत. असो, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.